नमस्कार मंडळी, आता आपण ह्या हिरवी मिरचीचा झणझणीत खर्डा कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवतो. ह्या मिरच्या आमच्या शेतात आम्ही केलेल्या आहेत आणि ह्या ताज्या ताज्या मिरच्या आम्ही तोडून आणलेल्या आहेत. त्याचा झणझणीत खर्डा कसा होतोय बघा. मिरच्या आम्ही झाडाच्या निबार निबार तोडून आणल्यात आणि कवळ्या मिरच्या असल्यास खर्डा लवकर बाद होतोय, म्हणून आम्ही निबारच मिरची झाडाची तोडून आणल्या. ही ताजी ताजी मिरची आहे बघा.
मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेऊया.
आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
आता हे सुक्या कापडानं आपण मिरच्या पुसून घेऊया. आता वल्या राहिल्या की खरडा खराब होतोया.
ह्या आता मिरच्या पुसून झालेल्या आहेत. याचं आता देठ काढून एकाच चार चार तीन तीन भाग करून ह्या मोडून घ्यायच्या.
ही अशा मिरच्या बारीक बारीक मोडून घ्यायच्या. मी मिरच्या मोडतो, तुम्ही लसूण सोडा. मिरच्या या मोडून झाल्यात, आपण आता या मिरच्या भाजून घेऊया. आता याच्यात एक 4 चमच तेल घालूया. आता मिरच्या आपल्या लवकर भाजत्या. आता लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतल्यात. आता यातच घालायच्या लसणात. एक मोठा चमचा हे जिरं घालायचे. आता हे मिरची बरोबर सगळं भाजून घेऊया. आता हे मिरच्या, लसूण आणि जिरं हे भाजले की खरड्याला वास चांगला येतोय, खरडा चांगला होतोय, चव चांगली येते त्याला. आता कोथिंबीर धुवून घेतो खरड्यात घालायसाठी.
आता या मिरच्या लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचं, असं डाग पडून म्हणजे खरडा चांगला चवीदार होतो. आपण आता यात कोथिंबीर घालूया. हे आता खरड्यात ही मोठं मीठ घालायचं म्हणजे खरडा चांगला होतो. सगळं आता एकत्र मीठ ते सगळं कोथिंबीर मोठं मीठ घालून आता सगळं एकत्र करून घेऊया. आपण आता खाली घेऊन खरडा वाटूया बारीक करूया. आता या फुलपात्रानं आपण आता या मिरच्या बारीक करून घेऊया. त्याच्या गरम गरम आहे तवर त्या बारीक होत्यात, गार झाल्या की बारीक होत नाही. मोठं मीठ घातल्यावर मिरच्या लवकर बारीक होत्या त्या. आणि अशी वाटला की खरडा ह्यो चांगला होतो याच्या फुलपत्रानं वाटला की.
ह्यो खरडा तव्यात वाटलेला मोठा मोठा राहतोय. आमची आजी आजोबा शेतात जरी राहिल्या तर असं शेतात सुद्धा असंच खरडा करून खायच्या आणि हे लय चवीला लागतोय.
असाही खरडा बारीक करायचा फुलपत्रानं.
हे आता खरडा बारीक झालेला आहे. आमची आजी गडबडीत रानात जात असताना खरडा घालून सुद्धा कालवण करत होत्या. ते लय चवीला लागायचं. धपाट्यात सुद्धा खरडा घालून धपाटी केली तरी सुद्धा ते धपाटं कसं होतंय बघा. ते बी रेसिपी तुम्हाला दावणार आहे.
आता ह्यो खरडा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता खरडा मोठा मोठाच होतो या फेल्यानं वाटल्यावर.
ह्यो आपण ताज्या ताज्या मिरचीचा केलेला खरडा, ह्यो असा केलेला खरडा 8 ते 10 दिवस चांगला राहतोय.